नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मकर राशी परिवार, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात एक अशी घटना घडू शकते जी तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या हा केवळ अंधाराचा नसून तो कर्मफळ जागृत होण्याचा अत्यंत प्रभावी काळ मानला जातो. विशेषतः मकर राशींसाठी शनीच्या विशेष प्रभावामुळे अमावस्येनंतर घरात पाऊल टाकणारी एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकते. ही व्यक्ती नेमकी कोण आहे, ती कशासाठी येणार आहे आणि तिच्या येण्यामुळे तुमच्या जीवनात कोणते चमत्कार घडू शकतात, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही मकर राशीचे असाल तर हा संदेश तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मकर राशींच्या मित्रांनो, आजचा हा संदेश साधा नाही, कारण अमावस्येनंतर सुरू होणारा हा काळ तुमच्या आयुष्यात एक गूढ पण निश्चित असा बदल घडवून आणणार आहे. शास्त्रानुसार अमावस्या ही केवळ अंधाराची रात्र नसून ती नव्या ऊर्जेचा आणि कर्मफळ बदलाचा काळ मानला जातो. विशेषतः मकर राशींसाठी ही अमावस्या अत्यंत प्रभावी ठरणार आहे. शनीच्या कृपेने आणि कर्माच्या न्यायाने तुमच्या जीवनात एक अशी घटना घडणार आहे जी तुमच्या विचारांच्या पलीकडची असेल. अनेक दिवसांपासून थांबलेली प्रगती, अडकलेले निर्णय आणि मनात साचलेली चिंता हळूहळू विरघळू लागेल. या काळात तुमच्या घरात एक पाऊल पडणार आहे, पण ते पाऊल सामान्य नसेल तर ते पाऊल तुमच्या आयुष्याची दिशा बदलणारे ठरेल. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा शनी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येतात तेव्हा पूर्ण कर्माचा हिशोब पूर्ण होऊ शकतो. मकर राशींचे स्वामी शनी असल्यामुळे तुम्ही आयुष्यात संघर्ष, संयम आणि जबाबदारी यांचा मोठा भार हा उचललेला असतो. पण अमावस्येनंतर शनीचा दृष्टिकोन सौम्य होतो आणि तो फलदायी रूप घेतो. या काळात तुमच्या घरात प्रवेश करणारी व्यक्ती ही केवळ पाहुणी नसून ती तुमच्या नशिबाची वाहक ठरू शकते. ही व्यक्ती तुमच्या जीवनात एखाद्या संदेशासारखी येईल. कदाचित तुम्ही तिला ओळखत असाल, कदाचित पूर्णपणे अनोळखी असेल, पण तिच्या आगमनानंतर तुमची परिस्थितीच बदलू लागेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझी परिस्थिती आता बदलणार आहे असे नक्की टाईप करा. अनेक मकर राशींच्या लोकांनी गेल्या काही काळात आर्थिक अडचणी, मानसिक थकवा किंवा नातेसंबंधातील तणाव अनुभवला आहे. अमावस्येनंतर ही स्थिती बदलण्याची सुरुवात होईल. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्यासाठी संधी, मार्गदर्शन किंवा आधार घेऊन येईल. काहींसाठी ती व्यक्ती नोकरी किंवा व्यवसायांसाठी संबंधित असेल तर काहींसाठी ती नात्यातील दुरावा कमी करणारी ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार ही व्यक्ती तुमच्या जन्मकुंडलीतील दशा, अंतर्दशेचा परिणाम असू शकते. त्यामुळे तिचा प्रभाव केवळ बाह्य न राहता अंतर्मनापर्यंत पोहोचवणारा असेल.
आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर अमावस्येनंतरचा हा काळ अंतर्मुखतेचा असतो. मकर राशींचे लोक सामान्यतः कर्तव्यनिष्ठ आणि वास्तववादी असतात, पण या काळात तुम्हाला भावनिक आणि आध्यात्मिक आधाराची गरज भासते. घरात येणारी ती व्यक्ती तुम्हाला केवळ भौतिक मदतच करणार नाही, तर तुमच्या मनात आशेचा दीप पेटवेल. कदाचित ती व्यक्ती तुमच्याशी साधं बोलणं करेल, पण त्या संवादातून तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ सापडेल. अनेक वेळा देव आपली मदत माणसांच्या रूपात पाठवतो आणि हाच तो क्षण असू शकतो, हे लक्षात ठेवा. मकर राशींसाठी शनी हा कर्माचा देव मानला जातो. त्यामुळे जे काही मिळते ते सहज मिळत नाही, पण जे मिळते ते टिकाऊ असते हे मात्र निश्चित. अमावस्येनंतर शनीचा प्रभाव असा असेल की तुमच्या घरात येणारी व्यक्ती दीर्घकालीन परिणाम करणारी ठरेल. ती व्यक्ती कदाचित एखादी संधी देईल, एखादा सल्ला देईल किंवा एखाद्या निर्णयासाठी तुम्हाला धैर्य देईल. या काळात तुम्ही घाई गडबड न करता शांतपणे परिस्थिती समजून घेणे खूप आवश्यक आहे, कारण हा बदल हळूहळू पण ठामपणे तुमच्या आयुष्याला नवं वळण देणार आहे. ज्योतिषशास्त्रात घर म्हणजे केवळ चार भिंती नाही, तर ते तुमच्या मनाचे आणि कर्माचे केंद्र असते. त्यामुळे घरात पाऊल टाकणारी व्यक्ती म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात प्रवेश करणारी व्यक्ती असे समजले जाते. मकर राशींच्या लोकांनी या काळात संयम ठेवणे, अहंकार टाळणे आणि आलेल्या संधीकडे खुले मनाने पाहणे खूप आवश्यक आहे, कारण ही व्यक्ती तुमच्या जीवनात येऊन काही शिकवण देऊन जाऊ शकते. ती शिकवण सुरुवातीला कठीण वाटली तरी पुढे तीच तुमची ताकद बनेल हे नक्की. अनेक मकर राशींच्या लोकांच्या मनात प्रश्न असेल की ही व्यक्ती नेमकी कोण आहे? तर ज्योतिषशास्त्र सांगते की तिची ओळख तुमच्या जीवनातील एखाद्या अपूर्ण अध्यायाशी जोडलेली असू शकते. कदाचित भूतकाळातील एखादी व्यक्ती पुन्हा संपर्कात येईल किंवा एखादी नवी व्यक्ती अनपेक्षितपणे तुमच्या आयुष्यात येईल. तिच्या येण्याची वेळ, तिचे बोलणे आणि तिची उपस्थिती या सगळ्या गोष्टी अर्थपूर्ण असतील. त्यामुळे या काळात प्रत्येक घटनेला केवळ योगायोग समजू नका. अमावस्येनंतर मकर राशीच्या लोकांनी आपल्या विचारांवर विशेष लक्ष ठेवावे, कारण या काळात विचारांची शक्ती ही अधिक प्रभावी असते. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या विचारांना दिशा देईल. जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर तिच्या माध्यमातून मिळणारे फळ हे अधिक चांगले असेल. नकारात्मक विचार, भीती किंवा शंका मनात ठेवली तर संधी हातातून निसटू शकते. म्हणूनच या काळात श्रद्धा आणि विश्वास यांना महत्त्व द्या. आध्यात्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे की जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा देव स्वतः मार्ग उघडतो. मकर राशींसाठी अमावस्येचा हा काळ असाच मार्ग उघडणारा आहे. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्यासाठी दार उघडणारी किल्ली ठरू शकते. कदाचित ती तुम्हाला नवीन कामाची ओळख करून देईल, कदाचित ती एखाद्या अडचणींवर उपाय सुचवेल. तिच्या शब्दांकडे आणि कृतींकडे लक्ष ठेवणे फार महत्त्वाचे ठरेल. या काळात मकर राशीच्या लोकांनी जुन्या गोष्टींना चिकटून न राहता बदल स्वीकारण्याची तयारी ठेवावी, कारण बदल हा नेहमी बाहेरून होतो, पण त्याला स्वीकारण्याची प्रक्रिया ही आतून सुरू होते. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या जीवनात बदलांची चाहूल देईल. तिच्या येण्याने तुमच्या दिनचर्येत, विचारसरणीत किंवा योजनांमध्ये बदल होऊ शकतो. हा बदल सुरुवातीला जरा अस्वस्थ करणारा वाटला तरी पुढे तोच तुमच्या प्रगतीचे कारण बनेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे नक्की टाईप करा. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येनंतर मकर राशींच्या लोकांसाठी कर्मफळ जागृत होण्याचा काळ असतो. त्यामुळे पूर्वी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ मिळण्याची शक्यता अधिक असते. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती या कर्मफळाची वाहक असू शकते. तिच्या माध्यमातून तुम्हाला एखादी मदत, एखादी संधी किंवा एखादा दिलासा मिळू शकतो. त्यामुळे या काळात कृतज्ञता आणि नम्रता ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात ठराविक वेळीच येते. मकर राशींच्या लोकांच्या आयुष्यात ही व्यक्ती अमावस्येनंतर येणार आहे, कारण तोच योग्य काळ आहे. तिच्या येण्याने तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे वेगळ्या नजरेने पाहायला शिकायला मिळेल. कदाचित तुम्हाला स्वतःच्या क्षमतेची जाणीव होईल किंवा तुमच्या आयुष्याचा उद्देश हा स्पष्ट होईल. ही जाणीवच खरा चमत्कार ठरेल, हे लक्षात ठेवा. या काळात मकर राशीच्या लोकांनी आपल्या अंतःकरणाचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करावा, कारण घरात येणारी ती व्यक्ती तुमच्याशी बोलताना काही शब्द असे बोलेल जे तुमच्या मनाला खोलवर स्पर्श करतील. ते शब्द तुम्हाला विचार करायला भाग पाडतील. कदाचित तेच शब्द पुढे तुमच्या आयुष्याचा मार्ग ठरवतील. म्हणून या काळात ऐकण्याची आणि समजून घेण्याची तयारी ठेवा. अमावस्येनंतरचा हा काळ मकर राशींच्या लोकांसाठी केवळ भविष्य सांगणारा नाही, तर आत्मपरीक्षणाचा काळ आहे. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्यासाठी आरशासारखी ठरेल. त्यात तुम्हाला स्वतःचे खरे रूप दिसेल. तुमच्या ताकदी, कमकुवतपणा आणि शक्यता या सगळ्यांची जाणीव होईल. ही जाणीव स्वीकारली तरच आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकतं. शेवटी एवढंच सांगायचे आहे की मकर राशींच्या लोकांनो, अमावस्येनंतर घडणारा हा चमत्कार तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकतो. घरात पाऊल टाकणारी ती एक व्यक्ती तुमच्यासाठी भाग्याचा संदेश घेऊन येणार आहे. तिच्या आगमनाला खुले मनाने स्वीकारा, श्रद्धा ठेवा आणि योग्य निर्णय घ्या. कारण शनी नेहमी उशिरा का होईना पण न्याय नक्कीच देतो आणि यावेळी तो न्याय तुमच्या बाजूने असण्याची पूर्ण शक्यता आहे. मकर राशीच्या मित्रांनो, अमावस्येनंतर घडणाऱ्या या घटनांकडे दुर्लक्ष करू नका, कारण अनेक वेळा देव आपली मदत थेट देत नाही, तर माणसाच्या रूपात आपल्या आयुष्यात पाठवतो.
घरात पाऊल टाकणारी ती एक व्यक्ती तुमच्यासाठी संधी, दिशा किंवा जीवनाचा नवा अर्थ घेऊन येऊ शकते. या काळात संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि आलेल्या संकेतांकडे लक्ष द्या, कारण शनी नेहमी कर्मानुसारच फळ देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मकर राशींच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शनासाठी राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेलं जॉईन बटन नक्की क्लिक करा. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी काही प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, ते एकदा नक्की चेक करा, कारण मकर राशींच्या जातकांसाठी ते प्रोडक्ट खूप उपयुक्त असे आहेत. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.